नमस्कार मित्रांनो, तर मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आज सकाळीची एक अपडेट आली होती. त्या अपडेटमध्ये असा विषय होता की जे आपण पोलीस भरतीचा फॉर्म भरतो त्या पोलीस भरतीची लिंकच ओपन झाली होती आणि त्यामध्ये 51 दिवस फॉर्म भरायचे दाखवत होते. परंतु दिवसभरातून आज 2-3 वेळा मी चेक केल्यानंतर ती आता सध्याला पूर्ण अपडेट झालेली आहे आणि 7/10/2025 ते 7/11/2025 पर्यंत पोलीस भरतीचे फॉर्म सुटलेली तारीख त्यात दाखवत आहे. तर आता हे फॉर्म कन्फर्म सुटलेले, कारण ऑफिशियल जी लिंक असते ती कोण फ्रॉड वगैरे करत नाही आणि जी रिअल लिंक आहे ती आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीची बरोबर त्यामध्ये क्लिअर क्लिअर दाखवत आहे. तर आता 7/10/2025 पासून पोलीस भरतीचे फॉर्म मी नाही तर ती ऑफिशियल लिंकच सांगत आहे की पोलीस भरतीचे फॉर्म सुटलेत. आता मेन मुद्दा आहे पोलीस भरतीच्या जागा किती आहेत, कोणत्या जिल्ह्याला कोणत्या किती जागा आलेल्या आहेत, चालकच्या किती आलेल्या आहेत, या सर्व आता मुलांना कन्फ्यूज करणारे क्वेश्चन आहेत. तर मित्रांनो, याच्या अगोदर 2 महिन्यापूर्वीच जागा सर्व जिल्ह्याच्या डिक्लेअर झाल्या होत्या. अजून यामध्ये काही अपडेट जागा आल्या किंवा अपडेट काही नवीन आली किंवा त्याचे PDF आले की मी नक्कीच आपल्या इंस्टाग्रामवर IDवरती किंवा टेलिग्राम IDवरती नक्कीच याची अपडेट काय असेल ती टाकेल. परंतु आता बऱ्याच मुलांचा असा प्रश्न आहे की सर खरंच फॉर्म सुटले? हो मित्रांनो, 100% फॉर्म सुटलेले आहेत. कारण आज आहे 2 तारीख, 5 दिवसानंतर तुमच्या लक्षात येईल की ॲक्युरेट जागा कन्फर्म निघाल्यातच म्हणून. त्यामुळं तुम्ही घाळ बसू नका. आता फक्त तयारी कशी करायची, आपला अभ्यासाचं शेड्यूल कसं असलं पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. आणि तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतात, अभ्यास शेड्यूल कसं केलं पाहिजे याबद्दलची प्रॉपर मी माहिती डेली टाकत जाईन. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहा जा, आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, इंस्टाग्राम IDला पण फॉलो करा, टेलिग्राम ID पण मी लिंकमध्ये देतोय, ते पण तुम्ही लिंकमध्ये हे करू शकता. जय हिंद.